नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जे नवोदयला बसलेली मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहोत आणि आज आपण या ठिकाणी पाचवे प्रकरण बघत आहोत, दशांश आणि व्यवहारिक अपूर्णांकांचे एकमेकात रूपांतर. ठीक आहे, याचा जो स्वाध्याय पाच पॉईंट एक आहे तो या ठिकाणी आपण पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच आपले नवीन नवीन व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. स्वाध्याय पाच पॉईंट एक मधला पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे, सतरा छेद एक हजार म्हणजे दशांश अपूर्णांकात किती. ठीक आहे, खूप सोपं आहे बघा, सतरा भागिले एक हजार. आता दशांश चिन्हात जर दशमान संख्या येत असतील म्हणजेच काय दहाच्या पटीतल्या संख्या येत असतील तर दशांश चिन्ह द्यायला सोपं जातं. ते कसं, तर इथं बघा शून्य किती आहेत त्या मोजायच्या, एक दोन तीन शून्य आहेत, बरोबर आहे. म्हणजेच दशांश चिन्ह देताना काय करायचं तर अंक मोजायचे, पाठीमागून अंक मोजायचे, एक दोन, तिसरा अंक नाहीये म्हणून या ठिकाणी आपण शून्य घेणार आहोत, मग दशांश चिन्ह देणार आणि मग शून्य, म्हणजेच तीन शून्य असतील तर पाठीमागून तीन अंक मोजून त्याच्यानंतर दशांश चिन्ह आपल्याला द्यायचे आहे. ठीक आहे, म्हणजेच पहिल्याचं जे उत्तर असणार आहे ते बी हा पर्याय असणार आहे, शून्य दशांश शून्य शून्य एक सात हे काय आहे, बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघतोय, काय सांगितले बघा, एक पूर्णांक पाच छेद आठ च्या बरोबरीची दशांशातील संख्या कोणती असं विचारलेलं आहे. आता हे गणित आपल्याला दोन ते तीन पद्धतीने सोडवता येतं. आता तुम्ही दोन पद्धतीने सांगते, तुम्हाला कोणती पद्धत योग्य वाटेल किंवा सोपी वाटेल ते तुम्ही ठरवा. पहिली पद्धत अशी आहे, आता जो पहिला काय दिलेला आहे बघा, एक पूर्णांक पाच छेद आठ, एक ही काय आहे आपली पूर्णांक संख्या आहे, त्यामुळे ती काय करायची आपण तशीच बाजूला ठेवायची. ठीक आहे, आणि आता जे पाच छेद आठ आहे त्या संख्येला काय करायचं बघा, पाच ला आठ नी भाग घालवायचा. डायरेक्ट भाग घालवता येत असेल तर डायरेक्ट घालवायचा, नसेल तर तुम्ही या पद्धतीनेही घालवू शकता. आठ शून्य शून्य, ठीक आहे, पाच आले, दशांश चिन्ह दिले पन्नास झाले, आठ संग अठ्ठेचाळीस झाले, ठीक आहे, इथं आले दोन. आता दशांश चिन्हाचा शून्य दिला, आठ दोन्ही सोळा झाले, म्हणजेच इथं राहिले चार, दशांश चिन्हाचा शून्य आला म्हणजेच आठा पंचे किती आले चाळीस आले, म्हणजेच उत्तर किती आलं तर ह्याला अधिक करायचं, ही पूर्णांक संख्या होती आपली, बरोबर आहे. आता ज्याचं हे होतं आपला अपूर्णांक होता त्याचं उत्तर काय आलं आपलं शून्य दशांश शून्य सहा दोन पाच आलं. म्हणजे या दोघांची बेरीज केली, बेरीज करताना तर किती सोपं आहे बघा या ठिकाणी, तर एक अधिक आता इथं काय आपले शून्य दशांश शून्य सहा दोन पाच आहे, म्हणजे इथं आपण शून्य लावतो आणि इथं एक घेतो, म्हणजे हे पाच दोन सहा दशांश शून्य एक हे डायरेक्ट सुद्धा आपण लिहू शकलो असतो, पण हे समजण्यासाठी तुम्हाला केलेलं आहे. म्हणजे एक दशांश शून्य सहा दोन पाच हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, किंवा किंवा तुम्हाला हे जर पद्धत अवघड वाटत असेल तर काय करायचं बघा, आठ एक्के तर इथं बघा एक पूर्णांक पाच छेद आठ आहे, याचं अपूर्णांकात रूपांतर केलं तर आठ एक्के आठ, आठ आणि पाच किती झाले आपले तेरा, तेरा छेद आठ. आता या तेराला तुम्ही काय करू शकता बघा, आठनी भाग घालवू शकता, बरोबर आहे. म्हणजेच किती झाले बघा तर आठ एक्के आठ, ठीक आहे, किती राहिले पाच, दशांश चिन्ह दिले शून्य झाले, किती येणार आहे आठ संक अठ्ठेचाळीस, ठीक आहे, राहिले किती दोन, दशांश चिन्हाचा शून्य दिला, आठ दोन्ही सोळा, आठ दोन्ही सोळा, चार राहिले, ठीक आहे. नंतर आता शून्य दिला दशांशाला, आठा पंचे चाळीस, ठीक आहे, शून्य शून्य. म्हणजे ही पहिली पद्धत आहे आणि ही आपली दुसरी पद्धत आहे. या दोन्हीपैकी कोणतीही पद्धत तुम्ही वापरू शकता. म्हणजेच उत्तर काय आलेलं आहे बघा, तर एक दशांश चिन्ह सहा दोन पाच हे उत्तर आलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक डी या ठिकाणी बरोबर आहे. ओके, तिसरा प्रश्न बघतोय आपण. तिसऱ्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, शून्य दशांश चिन्ह काय दिलेलं आहे शून्य सात दोन पाच या संख्येला सोप्या अंश रूपात लिहिल्यास प्राप्त होईल असं विचारलेलं आहे. जसं आपण पहिल्या गणितात बघितलं काय होतं बघा, शून्य दशांश शून्य शून्य सात दोन पाच होतं, ठीक आहे. तर आपण या ठिकाणी काय करू शकतो तर बघा किती अंक आहेत दशांश चिन्हानंतर एक दोन तीन चार आहेत, म्हणजे आपण काय लिहू शकतो वरती सातशे पंचवीस लिहिले आणि भागाकारात काय करणार आहे आपण एक दोन तीन आणि चार शून्य देणार आहे, ठीक आहे. हे झालं अंशाधिक रूप, ठीक आहे. पण आपल्याला काय करायचंय तर भाग घालवायचंय. आता भाग अशा संख्येने घालवायचे आपल्याला की दोन्ही संख्येने या संख्येंना भाग गेला पाहिजे. आता एकक स्थानात पाच आहे, इथं शून्य आहे, पंचवीस न भाग गेला तर इथं बघा पंचवीस दोन्ही पन्नास, ठीक आहे. किंवा तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही या पद्धतीनेही भाग घालवून तिथं उत्तर लिहू शकता. इथं पंचवीसनी भाग घालवला, पंचवीस दोन्ही पन्नास, ठीक आहे. इथं आले दोन, इथं आले दोन आणि इथं आले पाच, ठीक आहे. पंचवीस नव्वे सव्वा दोनशे, ठीक आहे. आणि इथं वजाबाकी केली शून्य आले, म्हणजे इथं किती आले वरती उत्तर नऊ आले. त्याच पद्धतीने आपण काय केले तर दहा हजाराला भाग घालवला पंचवीसने, पंचवीस चौक शंभर, पण आपल्याला आडवा पद्धत सुद्धा यायला हवी, ठीक आहे. इथं बघा पंचवीस शून्य शून्य, इथं आले शून्य, परत पंचवीस शून्य शून्य म्हणून शून्य, ठीक आहे. म्हणजेच किती आले ह्याला भाग घालवल्यानंतर आपले चारशे आलेले आहेत. म्हणजे उत्तर काय आले आपले एकोणतीस भागिले चारशे. काय करायचं असतं, एकच संख्या घ्यायची ज्या संख्येने वरती पण भाग जाईल आणि खाली पण भाग जाईल, ठीक आहे. हे तुम्हाला समजण्यासाठी या ठिकाणी केलेलं आहे, पण डायरेक्टली पण भाग घालवू शकता. आपलं उत्तर एकोणतीस छेद चारशे आलेलं आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक बी या ठिकाणी काय आहे बरोबर पर्याय आहे. चौथा प्रश्न बघा, एकशे त्रेपन्न गुणिले पाचशे भागिले पंचवीस गुणिले शंभर गुणिले चार ची किंमत दशमान पद्धतीमध्ये आहे. आता दशमान काढायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला जर तुम्ही नवोदय स्कॉलरशिप अशा परीक्षा देत असाल तर सोपी पद्धत कोणती वापरता येईल याचा विचार पहिला तुम्ही केला पाहिजे. जसं की आता या ठिकाणी बघा एकशे त्रेपन्न गुणिले पाचशे आहे, ठीक आहे. पण या ठिकाणी बघा पंचवीस गुणिले जर चार केलं तर किती होतात, पंचवीस चौक शंभर झाले आणि गुणिले शंभर आले, ठीक आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे तर या दोघांचा गुणाकार करायचा आहे. म्हणजे इथं बघा एकशे त्रेपन्न गुणिले पाच केले, शून्य आपण नंतर लिहू शकतो. पाच त्रिक पंधरा, हातच्याला एक, पाचा पाचा पंचवीस आणि एक सव्वीस, दोन आले, पाच एके पाच आणि दोन किती झाले आपले तर सात झाले, ठीक आहे. तर इथे किती आले आपले सातशे पासष्ट आले आणि पाचशे म्हणजे दोन शून्य होत्या म्हणून ह्या दोन शून्य या ठिकाणी आपण लिहिलेल्या आहेत, ठीक आहे. आणि छेदामध्ये बघा एकी एकी एक आले, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. मगाशी सांगितल्या पद्धतीनं दशांश चिन्ह देताना आपण काय करतो, एक दोन तीन चार शून्य मोजतो. आता वरची संख्या पहिला आपण लिहून घेऊया, पाठीमागून चार अंक मोजूया, एक दोन तीन आणि चार, म्हणजे उत्तर काय आलं आपलं सात दशांश चिन्ह सहा पाच शून्य शून्य हे उत्तर आलेलं आहे. आता यामध्ये पर्याय आहे का, तर या ठिकाणी बघा सात दशांश चिन्ह सहा पाच हा पर्याय आहे, ठीक आहे. मी तुम्हाला मागच्याही व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं, ज्यावेळेला इथं दशांश चिन्ह असतं त्यावेळेला पुढच्या शून्य आपण नाही लिहिल्या तरीही चालतात, किंवा यानंतर अजून एक स्टेप आपण करू शकतो, ती म्हणजे काय तर अंशातल्या दोन आणि छेदातल्या दोन शून्य होत्या, भाग घालवून त्या शून्य आपण जर या ठिकाणी घालवल्या तर या ठिकाणी काय राहतं बघा, तर सातशे पासष्ट भागिले शंभर, म्हणजे या पद्धतीने केला तरी चालेल, किंवा भाग घालून काय आली आपली संख्या, ही संख्या आलेली आहे, ठीक आहे. आता इथं बघा शून्य किती आहेत, एक दोन शून्य आहेत, म्हणजे सातशे पासष्ट जर लिहिले तर पाठीमागून अंक मोजले तर एक दोन, म्हणजे उत्तर काय आलं आपलं सात दशांश शून्य सहा पाच हे उत्तर आलेलं आहे. म्हणजे तिसरा पर्याय या ठिकाणी काय आहे, बरोबर पर्याय आहे. ओके, आता पाचवा प्रश्न बघा, एकसष्ट भागिले दहा हजार ही संख्या दशमान पद्धतीने कशी लिहाल आणि याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करायचं आहे, कारण मी आता बऱ्याच वेळेला तुम्हाला दशांश चिन्ह सोप्या पद्धतीने कसं द्यायचं हे शिकवलेलं आहे, ठीक आहे. सहावं गणित बघतोय, काय सांगितलेलं बघा इथं दिलेलं आहे आणि चे उत्तर पुढीलपैकी कोणते असं विचारलेलं आहे. म्हणजे इथं काय आलंय बघा, शून्य दशांश शून्य शून्य सात भागिले शून्य दशांश शून्य सात अधिक शून्य दशांश शून्य सात भागिले शून्य दशांश शून्य शून्य सात, ठीक आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं बघा, सगळ्यात जास्त दशांश चिन्ह कुठे आहेत बघा, एक दोन आहेत, ठीक आहे. म्हणून आपण काय केलं, दोन शून्य म्हणजे शंभर गुणले वरती खाली, ज्या संख्येने वरती गुणतो त्या संख्येने खाली पण गुणायचंय. इथं बघितलं तर इथं सुद्धा दोन आहेत, म्हणून इथं सुद्धा शंभर गुणलं तर यात सुद्धा काय करणार आहे, शंभर गुणणार आहे. आता काय झाले बघा, इथं एक दोन आहेत, इथं दोन शून्य आहेत, म्हणजे काय होईल, दशांश चिन्ह निघून जाईल. पण खाली काय आहे इथं, तर या ठिकाणी बघा शून्य सात गुणिले शंभर जर केलं तर इथं किती आले आपले, सातशे आले, ठीक आहे. दशांश चिन्ह काय आहे, एका संख्येनंतर आहे, म्हणजे कुठे येणार आहे या ठिकाणी, म्हणजे काय आले आपले सत्तर आले, ठीक आहे. अधिक इथं सेम हेच आहे, म्हणजे इथं वरती काय आले सत्तर आणि भागाकारात काय येणार आहे आपले सात येणार आहे. ठीक आहे, आता वरती सात खाली सात, भाग घालवला सात एके सात आणि इथं सुद्धा सात एके सात म्हणजे एक छेद दहा आले आणि इथं काय आले आपले दहा छेद एक, कारण सात दहा सत्तर आणि सात एके सात. आता गुणाकार करायचा आहे आपल्याला. आता तिरकस गुणाकार करावा लागेल कारण छेद समान नाहीये, त्यामुळे बेरीज करता येणार नाहीये. हे एक तसेच ठेवले, अधिक एक छेद दहा तसेच ठेवले आणि ह्याला काय केलं गुणिले त्या दहानी गुणले आणि इथं पण एक गुणिले दहा केले, म्हणजेच काय झाले बघा या ठिकाणी, तर एक अधिक दहा दहा किती झाले शंभर आणि भागाकारात काय असणार आहे दहा एके दहा म्हणजे दहाच झाले. शंभर आणि एक किती झाले एकशे एक भागिले दहा आहे का उत्तर? तर पहिला पर्याय या ठिकाणी दिलेला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक या ठिकाणी काय आहे बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. काय सांगितलेलं आहे बघा, शून्य दशांश शून्य तीन सहा गुणिले दोन दशांश शून्य सात गुणिले शून्य दशांश शून्य शून्य एक भागिले शून्य दशांश शून्य शून्य तीन गुणिले शून्य दशांश शून्य शून्य सहा गुणिले शून्य दशांश शून्य दोन असं दिलेलं आहे. ठीक आहे, जर पाढ्यातल्या संख्या असतील तर आपण डायरेक्ट भागाकार करू शकतो. आता वरच्या संख्या आपण काय करूया तशाच ठेवूया, छत्तीस गुणिले दोन पॉईंट सात गुणिले शून्य पॉईंट शून्य एक आणि भागाकारात बघितलं तर इथं बघा साई बारा सायंत्रिक अठरा आणि अठरा दोन्ही किती झाले आपले छत्तीस झाले. पण इथं दशांश चिन्ह बघितले तर एक दोन तीन चार पाच होते, त्यामुळे एक दोन तीन चार आणि पाच आणि इथं दशांश चिन्ह येणार आहे आणि इथं आले आपले शून्य. ठीक आहे, हे काय केलं तर बघा इथे याचा गुणाकार छत्तीस होता, मग छत्तीसला छत्तीस काय होतील निघून जातील, म्हणून आपण हे केलेलं आहे. ठीक आहे, आता बघा भाग जातो आपला. ठीक आहे, म्हणजे कशाला जातो तर इथं काय झाले आपले छत्तीस एके छत्तीस म्हणजे शून्य दशांश शून्य एक आले. इथं सुद्धा छत्तीस एके छत्तीस आणि एक दोन तीन, एक दोन आणि तीन, इथं दशांश चिन्ह आलं आणि इथं आले शून्य. ठीक आहे, आता उत्तर काय आलं होतं बघा आपलं शून्य दशांश शून्य एक गुणिले दोन पॉईंट सात गुणिले शून्य दशांश शून्य शून्य एक आणि भागाकारात आपला होतं शून्य दशांश शून्य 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 एक आलं होतं, बरोबर आहे. आता या वरच्यांचा गुणाकार केला तर सत्तावीस एके सत्तावीस आणि सत्तावीस एके सत्तावीस आले. ठीक आहे, दशांश चिन्ह देताना बघा इथले दोन घर आहेत, इथले एक आहे, इथलं एक आहे, म्हणजे एक दोन तीन चार घरानंतर दशांश चिन्ह येईल, म्हणजे एक दोन तीन आणि चार, म्हणजे दशांश चिन्ह कुठं आलं इथं आलं. आणि भागाकारात पण काय आहे बघा शून्य दशांश शून्य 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 एक आहे, म्हणजे वरती पण सेम घर आहेत खाली पण सेम घर आहेत आणि इथं उत्तरात कधी भागाकारात काय आहे एक आहे, भागाकारात काय आहे एक आहे, म्हणून आपण काय करू शकतो बघा डायरेक्ट सत्तावीस या ठिकाणी लिहू शकतो, म्हणजे पर्याय क्रमांक ए या ठिकाणी काय आहे बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा स्वाध्याय पाच पॉईंट एक संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.